नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि सकाळचे साडेसहा वाजले होते. तर माझ्या मिस्टरांना मी मटकीची भाजी देणार होते. मोड आलेली मटकी होती घरामध्ये आणि भरपूर सारी होती, त्यातली थोडीशी करून देणार होते. तर माझ्याकडे हा जो काळा मसाला असतो काढलेला ठेवणीतला, ठेवणीतला म्हणण्यापेक्षा मी नारळाचा जो कांदा वगैरे फ्राय करून तुमच्यासोबत शेअर केलेला मसाला आहे, तर त्यातलाच थोडासा मसाला घालून ही मटकीची भाजी बनवते आणि मला खूप इझी जातं. ॲक्च्युली तुम्ही ट्राय करा, तुम्हालाही तुमचाही स्वयंपाक सकाळी खूप लवकर होईल. आणि त्यानंतर मला बनवायची होती चपाती. तर नॉर्मल चपाती बनवणार होते आज मी, कारण आज गाऊला डब्बा नव्हता, फ्रायडे होता, सो त्यामुळे. तर इथे चपाती साईड बाय साईड बनवली, चहा बनवला. माझ्या मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं, गाऊला होती सुट्टी, सो त्यामुळे जास्त काही टेन्शन नव्हतं. परंतु माझ्याकडे आज डान्सची प्रॅक्टिस होती आणि मला डान्सच्या प्रॅक्टिससाठी माझ्या माझ्या मैत्रिणी येणार होत्या, तर त्यांच्यासाठी मिसळ बनवायची होती. आणि मिसळ एकदम सोपी सिम्पल तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर सकाळचं हे माझं रुटीन होतं, नॉर्मल रुटीन आहे, बऱ्याचदा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि इथे पाण्याच्या बॉटल्स आहेत, तर ह्या पाण्याच्या बॉटल्स मी माझ्या ज्या मैत्रिणी येणार त्यांच्यासाठी भरून ठेवत होते आणि आपल्यालाही लागतात दिवसभर थंड पाणी पिण्यासाठी, त्यामुळे तर एकदा तीन ते चार बॉटल मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या, सो जेणेकरून सारखं सारखं ठेवायला लागणार नाही त्यामुळे. आणि इथे मला लेमोनेड बनवायचं होतं, म्हणजे मैत्रिणी आल्यावरती त्यांना देण्यासाठी का ज्यूस म्हणून काहीतरी बनवायचं होतं. तर मी विचार केला होता बाहेरून आणेन, परंतु नंतर मी म्हटलं की लेमोनेड बनवते, खूप इझी आहे. तर मी एवढे सारे लिंब घेतले होते, त्यांचा रस काढून घेतला. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे रस काढून घ्यायचा आणि त्यातल्या ज्या बिया आहेत तर त्या वेगळ्या काढा किंवा तुम्ही गाळून घ्या. आणि इथे एवढे मिंट लीव्ज होते, मिंट म्हणजे आपला पुदिना, तर एवढा पुदिना घातला. त्यानंतर त्यात जे ज्यूस होता तर तो घालून घेतला, थोडंसं मीठ घातलं आणि शुगर घातली एवढी, तर पिंक सॉल्ट घातलं होतं मी आणि शुगरही थोडीशी जास्त घालायची. आपण लिंबू सरबत करतो तसंच, परंतु त्याच्यामध्ये आपण पुदिना घालायचा आहे. हे छान मिक्सरला बारीक करून घेतलं आणि डिपेंड आहे तुमच्याकडे किती गेस्ट येणार आहेत त्याच्यावरती तुम्ही बनवू शकता. तर हे माझ्याकडे दहा ते पंधरा लोकांसाठी बनवत होते मी आणि खरंच खूप छान झालं होतं. त्यामुळे काय झालं की सगळ्यांना आवडल्यामुळे अजून पिण्याची इच्छा होती लहान मुलांची, परंतु संपलं होतं, कारण दहा ते पंधराच म्हणजे लेडीजसाठी बनवलं होतं मी. तर अशा प्रकारे खूप टेस्टी झालं होतं आणि मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलं, सो जेणेकरून माझ्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्या आल्यानंतर त्यांना म्हणजे गरम आहे बाहेर, आता उन्हाळा आहे, उन्हातून आल्यावरती छान वाटेल पिण्यासाठी म्हणून. त्यानंतर मी लगेच मिसळच्या तयारीला लागले आणि तेल वगैरे टाकून घेतलं. तेलामध्ये आपले जे मसाले आहेत तर ते सगळे टाकायचेत आणि मेन मसाला मिसळचा म्हणजे कोथमिरीचा संडे मसाला, तर तुम्ही अशा प्रकारे तीन चार चमचे टाकून घ्या, कारण मला एक दहा ते पंधरा लोकांसाठी बनवायची होती, परंतु पंधरा ते वीस लोक जेवू शकतात यामध्ये. आणि हा जो काळा मसाला आहे तर तो नेहमी तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर तुम्ही याला कांदा खोबऱ्याचं वाटण म्हणू शकता, आलं लसणाची आलं आणि लसूण घालून केलेलं. तर अशा प्रकारे छान ते फ्राय करून घ्यायचं आहे आणि एकदम तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मीठही घालून घ्या, कारण काय होतं की मीठ घातलं की छान फ्राय होतो आपला मसाला. आणि त्याच्यामध्ये मोडाची मटकी घालून घालून घेतली. आणि माझ्याकडनं मेन म्हणजे काय झालं की मी भेळही बनवायला घेतली आणि मटकी म्हणजे मिसळही बनवायला घेतली, त्यामुळे मोडाची मटकी आहे तर ती थोडीशी कमी पडली. तर मी म्हटलं आता काही हरकत नाही, ॲक्च्युली मिसळचा रस्सा जास्त खाल्ला जातो, सो मी थोडीशी कमी टाकली. मला भेळ बनवायची होती त्यासाठी मी थोडीशी काढून ठेवली होती. आणि अशा प्रकारे इथे शेंगदाण्याचा कूट देखील टाकून घ्यायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, ज्याने मिसळ आपली एक नंबर लागते. आणि अशा प्रकारे मिसळ खूप टेस्टी आमच्या गावी देखील असते. तर म्हणजे गावात आमच्या गावामध्ये खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत, हॉटेल्स आहेत, तर तिथे बनवली जाते. आणि आम्ही गावी गेलो की आवर्जून म्हणजे मिसळ खाण्यासाठीच जातो, कारण गाऊलाही ती मिसळ खूप आवडते. तर इथे मी भेळ बनवत होते. भेळीसाठी आपले जे घरातले रेग्युलर मसाले आहेत तर ते मोडाच्या मटकीमध्ये टाकून थोडीशी शालो फ्राय करून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये फक्त फरसाण वगैरे ॲड करायचे. तर अशा प्रकारे आपली मिसळ होती रेडी. आणि बऱ्याचदा मोडाची मटकीची भेळ मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर अशा प्रकारे मिसळची देखील आता मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही अशा प्रकारे करून पहा आणि तुमच्याकडे मसाला नसेल तर तुम्ही इंडियावरून येताना घेऊन येऊ शकता. त्यानंतर माझ्या मैत्रिणी आल्या होत्या डान्स प्रॅक्टिससाठी आणि इथे आमची चालू होती ज्वेलरी सिलेक्शन. तर डान्ससाठी काय काय ज्वेलरी घालायची, कोणता ड्रेस घालायचा, कोणा सगळ्यांना येतो की नाही, तर त्याचंच डिस्कशन चालू होतं सुरुवातीला भेटल्या भेटल्या. त्यानंतर आम्ही सर्वांनी डान्सची प्रॅक्टिस केली आणि तुमच्यासोबत मी शेअर केलेलाच आहे इंस्टाग्रामवरती आम्ही जो डान्स केला, तर मी यूट्यूबवर टाकला नाही कारण माझा चॅनल आहे तर तो मॉनिटाईज झालेला आहे, सो त्यामुळे कॉपीराईट क्लेम येतो. आणि
यानंतर आम्ही सर्व मैत्रिणींनी जेवण केलं. मिसळ बनवली होती ती आणि भेळ. तर सोबतच माझी मैत्रीण सुप्रिया, तिने खूप सारा ढोकळा आणला होता आणि सगळा आम्ही संपवलेला आहे, कारण ढोकळा एक नंबर झाला होता. तर तिला मी रेसिपी देखील विचारलेली आहे, तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल.
नमस्कार मंडळी, तर क्लिनिंग वगैरे केलं सगळेजण फ्रेंड्स गेल्यानंतर, प्रॅक्टिस वगैरे झाल्यानंतर, आणि माझी तब्येत आज जरा खराब आहे, रनिंग नोज झालं मलाही, कारण काय आहे की बाहेर गरमी चालू आहे आणि घरामध्ये एसी वगैरे लावला जातो. तर पहिल्यांदा गाऊला सर्दी झाली, त्यानंतर राघवला झाली, परंतु राघव जास्त स्ट्रॉंग आहे, एक ते दोन दिवसामध्ये तो लगेच बरा झाला, परंतु माझीच तब्येत पुन्हा खराब झाली. तर सगळं पुन्हा एकदा क्लीन करून ठेवलंय आणि आता दोन दिवस तरी मला वेळ भेटणार नाही, मी फक्त झाडू मारणार आहे, कारण उद्या गावची पीटीएम आहे आणि परवा दिवशी आमचा डान्स आहे. सो त्यामुळे तर डान्सची प्रॅक्टिस जोरात चालू आहे आमची. आणि भांडे वगैरे सगळे वॉश केले, सगळं आवरलं आहे. गाऊला आता कराटेला अबुशा करायला घेऊन चाललोय आम्ही. आणि किचन देखील तुम्हाला दाखवते, एकदम क्लीन भांड्या वगैरे वॉश करून ठेवले, सो जेणेकरून तिकडून आल्यावरती त्रास होणार नाही, सगळीकडे मांडून ठेवलंय ते. तर चला आता मी अबुशा करायला जाते. आम्हाला काही ज्वेलरी भेटली नाहीये, सो ती ज्वेलरी मैत्रिणीकडून घ्यायची आहे.
आणि यानंतर माझी मैत्रीण देवश्री, तिच्याकडे मी गेले होते. तर मी नेहमी गेले की ती मला काही ना काही खायला देतेच, लाडू वगैरे. तर तिने बेसन लाडू बनवले होते, खूप सुंदर झाले होते. आणि राघवला तिथे गाडी दिसली तर राघव गाडीसोबत खेळत होता, त्याला खूप आवडतात अशा गाड्या.
नमस्कार मंडळी, तर आता वाजलेले आहे सव्वा सात. तर आम्ही आता जस्ट आलेलो आहोत, गाऊला कराटेवरून घेऊन आले आणि आता एक बॉईल करायला लावणार आहे, कारण आणि गाऊला आणि माझ्या मिस्टरांना मिसळ आहे, तर म्हटलं की त्यांना मिसळ होईल आणि मी एग्स खाणार आहेत बॉइल्ड एग, कारण मला खूप जास्त रनी नोज झालाय आणि तब्येतही अशी खालावल्यासारखी वाटते, थोडंसं फीवर आल्यासारखं देखील फील होत आहे. तर म्हटलं एग्स बॉईल करून खाल्ले म्हणजे सर्दी कमी होईल. सो आता जास्त काही काम नाही, कारण मी जाताना सगळं आवरून गेले होते. तर आता थोडासा रेस्ट घेते मी. राघवलाही पाहावं लागेल, राघव काही झोपला नाही दुपारी, थोडा वेळ झोपला होता. सो मी आता त्याला पुन्हा एक अजून एक दीड तासाने झोपेल, आता खेळतोय तो, सो त्यामुळे. नमस्कार मंडळी, तर आताच गावला मिसळ खायला दिली, दुसरं काही नाही दिलं. तर डान्ससाठी आमच्याकडे असणार आहे साऊथ इंडियन ड्रेस. तर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्यांनी त्यांच्या मैत्रिणींचा अरेंज केलाय, तर सगळ्यांचा खूप छान कलर वगैरे आहे, तुम्ही पाहू शकता, आणि पूर्ण साऊथ इंडियन कॉस्ट्युम असणार आहे. तर मी खूप खुश आहे ॲक्च्युली, पहिल्यांदाच घालणार आहे साऊथ इंडियन आणि साऊथ इंडियन ड्रेस घालून त्याच्यावरती डान्स करायचा. तर दुपारी आम्ही ट्राय केला तर इतका सुंदर वाटत होता ना, तर आता त्याच्यावरती रील्स वगैरे देखील बनवेल मी त्या दिवशी. तर माझे मिस्टर अजून आले नाहीत आणि आता वाजले आहेत पावणे नऊ, तर त्यांना सध्या लेट होतोय भरपूर सारं काम असल्यामुळे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते.
मम्मा, राघव ऑलमोस्ट पडणार आहे.
तुम्हाला काय नाही नाही हां, तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बाय.